नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या मोजे चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य देखील आला होता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य नक्की कोणत्या गटाला पाहायला व गटाला नेमकं काय घडले ते. तर मंडळी, आजच्या चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामधून पळत होता. मंडळी, या गट क्रमांक चारमध्ये साम्राज्याच्या गटामध्ये काटाकीर लढत चालू होती. आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य खूप सुंदररित्या पळत होता. मात्र शेवटच्या क्षणाला तास क्रमांक चारमधून पाहिलेल्या गाडीला तोंडावरती जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या साम्राज्याची या गट क्रमांक चारमध्ये हार झाली आहे. तर मंडळी, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या साम्राज्याने खूप सुंदररित्या लढत दिली होती. मात्र शेवटच्या क्षणाला थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या साम्राज्याला हार पत्करावी लागली आहे. तर मंडळी, काही हरकत नाही, नक्कीच येत्या मैदानामध्ये साम्राज्य कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही.